संगमनेर तालुक्यातील पिंपरणे गावातील लोकांनी लोकसभा विधानसभा मतदानावर बहिष्कार करण्याचा ग्रामसभेत ठराव घेतला. प्रजासत्ताक दिनाची ग्रामसभा पोल्ट्री बांधकामावरून ग्रामसभेत गोंधळ झाला. या विषयावर या अगोदर Surajya News या वृत्तवाहिनीने याबाबतचे वृत्त प्रसारित केले होते. शेवटी येथील ग्रामस्थ याविषयी आक्रमक झाल्यानंतर हा विषय व्यवस्थित व शांततेत घेऊन त्यावर पर्याय म्हणून सर्व ग्रामस्थांनी येणाऱ्या काळात लोकसभा व विधानसभा मतदानावर बहिष्कार करण्याचे ठरवले आहे. ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत प्रकाश वसंत सराफ यांनी सुरू केलेल्या अनाधिकृत बांधकामाबाबत आजच्या ग्रामसभेत चर्चा झाली असता सराफ यांच्या अगोदरच्या अनाधिकृत पोल्ट्री व्यवसायामुळे पिंपरणे गावातील मानवी आरोग्यास हानी पोहोचत आहे असे असून सुद्धा त्यांनी नव्याने विनापरवाना बांधकाम सुरू केले आहे. यामुळे लोकसभा विधानसभा प्रतिनिधी यांना अनेक वेळा भेटूनही या विषयाची दखल न घेतल्याने पोल्ट्री व्यवसायासाठी अनाधिकृत बांधकाम जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत ग्रामस्थांनी लोकसभा विधानसभा मतदानावर बहिष्कार करणे याबाबत ग्रामसभेत ठराव घेण्यात आला असून या ठरावाला सूचक म्हणून नानासाहेब रामचंद्र वाकचौरे यांनी सूचना केली तर अनुमोदक म्हणून शशिकांत विश्वास देशमुख यांनी अनुमोदन दिले. ग्रामस्थांच्या सर्वानुमते हा ठराव मंजूर करण्यात आला. Surajya web media, Subhash Bhalerao, Sangamner ग्रामीण.
मी नानासाहेब रामचंद्र वाकचौरे बोलत आहे. ग्राम ग्रामपंचायतीचा असा ठराव झालेला आहे की पोल्ट्री जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत गावातील व लो विधानसभेचे लोकसभेचे कोणतेही इलेक्शनला मतदान केलं जाणार नाही. बहिष्कार टाकलेला आहे.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्ताने पिंपरणे ग्रामस्थांच्या ग्रामसभेमध्ये, ग्रामपंचायतच्या ग्रा मिटिंगमध्ये आज हा सर्वानुमते एक ठराव मांडण्यात आलेला आहे की गेली अनेक वर्षापासून गावातील जी पोल्ट्री फार्म आहे त्या पोल्ट्री फार्ममुळे अतिशय दुर्गंधी या गावात निर्माण झालेली आहे. त्यामुळे या गावातील नागरिकांचे आरोग्य अतिशय धोक्यात आलेलं आहे. म्हणून आज सव्वीस जानेवारीपासून जे जे ग्राम जे जे इलेक्शन होईल ते विधानसभा असेल, लोकसभा असेल किंवा अनेक स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन असेल, या सर्व इलेक्शनवर गावातील नागरिक या ठिकाणी प्रचंड स्वरूपात शंभर टक्के बहिष्कार होणार आहे याची नोंद घ्यावी आणि जोपर्यंत ही पोल्ट्री बंद होत नाही तोपर्यंत हा बहिष्कार कायमस्वरूपी राहील हेच या ठिकाणी सांगतो.
सरपंच आज सव्वीस जानेवारी निमित्त मग इथं ग्रामसभा आयोजित केलेली होती. लोकांच्या आरो आ- आ- आरोग्याच्या धो- धोक्यात असल्यामुळे लोकांनी पोल्ट्री फार्म बंद कर करण्याची मागणी केली. त्यासाठी त्यांनी अ, विधानसभा, लोकसभा या येणाऱ्या म मतदानाला बहिष्कार टा- टाकला आहे आणि या सर्व प- लोकांच्या मत मत मताला आम्ही स व ग्रामपंचायत पिंपरणे सर्व सर्मा सर्व मत मत देत आहे.
मी संजय पंढरीनाथ बागुल, ग्रामपंचायत सदस्य पिंपरणे. ग्रामस्थांच्या मागणी ग्रामसभेत आजच्या सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी मागणी केली की पोल्ट्री बंद झाली पाहिजे. त्या संदर्भात सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन सर्वांनी अ, अशी मागणी केली की जोपर्यंत पोल्ट्री बंद होणार नाही तोपर्यंत गावात कोणत्याही जे- जे प्रकारचे अ, निवडणूक आयोगाचे जे जे इलेक्शन असतील त्या त्या सर्व इलेक्शनला पिंपरणे गावांनी बहिष्कार टाकावा असं म्हणणं मांडण्यात आलं. त्या म्हणण्याला सर्वांनी, सर्व जे ग्रामसभेला उपस्थित होते सर्वांनी बहुमतानी हे प्रतिसाद दिला आणि आम्ही सर्व ग्रामस्थांच्या पा पाठीमागं उभं खंबीरपणे उभं राहणार आहे आणि येणाऱ्या लोकसभा, विधानसभा सर्व मतदानाला जोपर्यंत गावात सराफाची पोल्ट्री बंद होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचं मतदान करणार नाही. त्याच्यावर सर्वानुमते बहिष्कार टाकीत आहे.